नेहमी नेहमी त्याच चवीची तीच भाजी खाऊन कंटाळा येतो, तर मग आज आपण खुरसणीची म्हणजेच कारळ्याची चटणी वापरून तयार होणारी वालाच्या शेंगांची सुकी भाजी कशी बनवायची याची रेसिपी पाहू. नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. खुरसणीची चटणी वापरून वालाच्या शेंगा बनवण्यासाठी येथे मी पावशेर वालाच्या शेंगा स्वच्छ निवडून घेतल्या आहेत. आता आपण या वालाच्या शेंगांना स्वच्छ धुवून घेणार आहोत. वालाच्या शेंगा स्वच्छ धुवून झाल्यानंतर आता आपण भाजी बनवण्यास घेऊ. त्यासाठी येथे मी कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. आपले तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये ठेचून घेतलेल्या तीन ते चार लसूण पाकळ्या, एक टीस्पून जिरे, एक टीस्पून हळद व चवीपुरते मीठ टाकून घेऊ. हे सर्व टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेल्या वालाच्या शेंगा टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण या वालाच्या शेंगांना सात ते आठ मिनिटांपर्यंत झाकून चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या cooking show recipe या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. सात ते आठ मिनिटांनंतर आता आपल्या वालाच्या शेंगा चांगल्या प्रकारे शिजल्या आहे का आपण एकदा चेक करून घेऊ. आता आपल्या वालाच्या शेंगा चांगल्या प्रकारे शिजल्या आहेत. आता आपण यामध्ये दोन टेबलस्पून खुरसणी म्हणजेच कारळ्याची चटणी टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. खुरसणी म्हणजेच कारळ्याची चटणी कशी बनवायची याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली होती, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकतात. जर सकाळच्या घाईमध्ये तुम्हाला झटपट काहीतरी बनवायचं असेल तर तुम्ही रात्री वालाच्या शेंगा स्वच्छ निवडून ठेवू शकतात व सकाळी सात ते आठ मिनिटांमध्ये ही भाजी तयार करू शकतात. दोन ते तीन मिनिटांनंतर आता आपल्या वालाच्या शेंगा खुरसणीच्या चटणीसोबत चांगल्या प्रकारे तळल्या गेल्या आहेत. आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण गॅस बंद करून घेऊ. आता आपली सकाळच्या घाईमध्ये झटपट तयार होणारी वेगळ्या चवीची वेगळ्या पद्धतीने तयार होणारी वालाच्या शेंगांची सुकी भाजी बनवून तयार आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत.